मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेज येथे शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहाराचे व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने आनंदी बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. सरस्वती विद्यालयाच्या आनंदी बाल बाजाराला विद्यार्थी, पालक, ग्राहक यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या बाल बाजारात सुमारे 1 लाख रुपयांची उलाढाल झाली. या बाल बाजाराचे प्रगतशील शेतकरी धनाजी नामदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी संस्था अध्यक्ष इंजिनियर हिरालाल शेटे, उपाध्यक्ष इंजिनियर अनिकेत शेटे, संस्था सचिव मुख्याध्यापिका उमा शेटे, गोरवे sir, Tarte madam, Mahanwar sir, Mhaswad police स्टेशनचे कॉन्स्टेबल सूर्यवंशी साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महानवर सर बोलताना म्हणाले, सरस्वती शाळेचा बाल बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणार आहे. यातून विद्यार्थ्यांना पैशाची देवाणघेवाण समजणार आहे. शेतमाल, फळभाज्याची, पालेभाज्या विक्री केल्याने पैशांची देवाणघेवाण कशी चालते यासाठी बालबाजार मार्गदर्शक असल्याचे सांगितले. सूर्यवंशी साहेब बोलताना म्हणाले, सरस्वती विद्यामंदिर हे उपक्रमशील शाळा असल्यामुळे अल्पावधीतच या शाळेचा शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवले आहे. तसेच संस्था अध्यक्ष इंजिनियर हिरालाल शेटे आणि सचिव मुख्याध्यापिका उमा शेटे तसेच शिक्षकांचे योग्य नियोजन यातूनच या शाळेतून हजारो विद्यार्थी घडत असल्याचे समाधान व्यक्त केले. तसेच उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांकडून भाज्या, फळे, मिठाई, खाऊ विकत घेऊन त्यांना प्रोत्साहन दिले. या बाल बाजारात 1 लाख रुपयांचे उलाढाल झाली. तसेच सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी यांनी बाल बाजार हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.